नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अणुऊर्जा विभागाअंतर्गत येणाऱ्या Tata Institute of Fundamental Research म्हणजेच TIFR मार्फत कायमस्वरूपी पदांची भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. मुंबई, महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. मित्रांनो, यामध्ये अधिकारी, सहाय्यक, लिपिक, सुरक्षा रक्षक यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी 9 ऑगस्ट 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. 35,393 ते 1,00,600 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अणुऊर्जा विभागाअंतर्गत येणाऱ्या Tata Institute of Fundamental Research म्हणजे TIFR मार्फत ही पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. जबरदस्त अशा ह्या वॅकन्सी असणार आहे. यासाठी तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. मुंबई, महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क तुम्हाला नसणार आहे. यामध्ये scientific officer, administrative assistant, assistant security officer, clerk, laboratory assistant, work assistant, security guard, project scientific officer आणि प्रोजेक्ट लॅबोरेटरी असिस्टंटसारखी महत्त्वपूर्ण पदं भरली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार तुमच्या कॅटेगरी वाईज किती जागा असणार आहे या टेबलमध्ये चेक करू शकणार आहात. तसेच प्रत्येक पदासाठी किती पगार दिला जाणार आहे हे देखील तुम्हाला या टेबलमध्ये चेक करता येणार आहे. यामध्ये सायंटिफिक ऑफिसर यांसारख्या पदांसाठी 93,640, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंटसाठी 71,070, क्लर्क, लॅबोरेटरी असिस्टंट या पदांसाठी 45,725, तर वर्क असिस्टंट, सिक्युरिटी गार्ड यांसारख्या पदांसाठी 35,393 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त काही जे पदं आहेत, जसे की प्रोजेक्ट सायंटिफिक ऑफिसर या पदांसाठी 1,00,600 असा जबरदस्त पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं हे देखील तुम्हाला या PDFमध्ये चेक करता येणार आहे. PDF खूप मोठी आहे, सविस्तर अशी PDF आहे. आपण थोडक्यात ही PDF तुम्हाला समजून सांगणार आहे. यामध्ये सायंटिफिक ऑफिसर हे जे पद आहे, या पदासाठी life science, biotechnology, zoology, fishery science या विषयातनं मास्टर पदवी आणि एक वर्षाचा लॅबोरेटरी ॲनिमल फॅसिलिटीचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त हे जे डिझायरेबल एक्सपिरियन्स क्वालिफिकेशन या ठिकाणी दिलं आहे, तुमच्याकडे असेल तर उत्तमच आहे, तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स दिला जाणार आहे. मित्रांनो, 28 वर्षापर्यंत तुमचं वय असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. रिटन टेस्ट आणि इंटरव्ह्यू घेऊन या पदासाठी उमेदवारांची निवड जी आहे ती केली जाणार आहे. पुढचं जे पद आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट हे असणार आहे. अनरिझर्व कॅटेगरीची एक जागा असणार आहे. यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी आणि वर्ड प्रोसेसिंग, डाटाबेस किंवा अकाउंटिंगचं नॉलेज तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी 5 वर्षाचा अनुभव दिलेल्या विषयातून असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी 33 वर्षापर्यंत तुमचं वय असेल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. याही पदासाठी रिटन टेस्ट आणि स्किल टेस्टद्वारे उमेदवारांची निवड जी आहे ती केली जाणार आहे. पुढचं जे पद आहे असिस्टंट सिक्युरिटी सुपरवायझर, एक जागा असणार आहे. अनरिझर्व कॅटेगरीची जागा आहे.
या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी, पर्सनल कम्प्युटरचं नॉलेज आणि 5 वर्षाचा अनुभव दिलेल्या विषयातनं तुमच्याकडे मागितलेला आहे. या पदासाठी फिजिकल इफिशियन्सी टेस्ट घेऊन उमेदवारांची निवड जी आहे ती केली जाणार आहे. यासाठी 35 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. तुम्ही बघू शकता, रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये रिटन टेस्ट आणि फिजिकल टेस्ट देखील तुमची या पदासाठी घेतली जाणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे, क्लर्क हे पद असणार आहे. एक जागा आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी या जागा असणार आहे. तुम्ही बघू शकता, यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी, टायपिंगचा स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तशा प्रकारचं सर्टिफिकेट तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेलं आहे आणि एक वर्षाचा अनुभव दिलेल्या विषयातनं तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कम्प्युटरचं नॉलेज देखील या पदासाठी या ठिकाणी मागितलेलं आहे. या पदासाठी 28 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. रिटन टेस्ट आणि स्किल टेस्ट घेऊन उमेदवारांची निवड या पदासाठी केली जाणार आहे. यामध्ये क्लर्क हे जे पद आहे, तीन जागा असणार आहे. यामध्ये देखील तुम्ही बघू शकता, प्रत्येक 7 नंबर, 6 नंबर, 5 नंबर आणि 4 नंबरचे हे संपूर्ण क्लर्कचे पद आहे. या क्लर्कच्या पदासाठी तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन सेम असणार आहे, फक्त डिझायरेबल एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी वेगळं मागितलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वालिफिकेशननुसार या ठिकाणी या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. पुढचं जे पद आहे, लॅबोरेटरी असिस्टंट, एक जागा असणार आहे. फक्त 12वी पास असलेले उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. 28 वर्षापर्यंत तुमचं वय या पदासाठी असणं आवश्यक असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, खूप साऱ्या वॅकन्सीज वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तुम्ही तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार तुम्ही कुठे सूट होता, सुटेबल असतात, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. जसं सिक्युरिटी गार्ड हे पद आहे, 10वी उत्तीर्ण असलेला उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकतो. या पदासाठी तुमच्याकडे दिलेल्या विषयाचं सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. कम्प्युटरचं नॉलेज या पदासाठी या ठिकाणी मागितलेलं आहे. या पदासाठी फिजिकल इफिशियन्सी टेस्ट घेऊन उमेदवारांची निवड केली जाणार आहे. यासाठी 28 वर्षापर्यंत अनरिझर्व कॅटेगरीच्या उमेदवारांना तर 33 वर्षापर्यंत ST कॅटेगरीच्या उमेदवारांना ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये रिटन टेस्टबरोबर फिजिकल इफिशियन्सी टेस्ट घेऊन उमेदवारांची निवड केली जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही पुढील पदांसाठी देखील तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन चेक करायचं आहे आणि ॲप्लिकेशन करायचं आहे. मुंबई, महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. मित्रांनो, यामध्ये काही जे पदं आहे, जसे की सिरियल नंबर 1 ते 16 हायेस्ट तुम्हाला सॅलरी या पदांसाठी दिले जाणार आहे. काही पदं जे आहे, जसे सिरियल नंबर 17 आणि 18 या पदांसाठी टेम्पररी तुमची सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. 3 वर्षात तुमचा हा काळ असणार आहे. त्यानंतर काही पदांसाठी, जसं की सिरियल नंबर 1, सिरियल नंबर 8 ते 11 या पदांसाठी सुरुवातीचे 3 वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. त्यानंतर तुमचा परफॉर्मन्स जर सॅटिस्फॅक्टरी असेल, समाधानकारक असेल, तर तुम्हाला वयाच्या 60 वर्षापर्यंत या ठिकाणी जॉब करता येणार आहे. म्हणजे एक प्रकार ही परमनंट अशी पोस्ट तुमच्यासाठी TIFR मार्फत दिली गेलेली आहे. मित्रांनो, यामध्ये सिरियल नंबर 3, सिरियल नंबर 8 ते 14 आणि 18 हे जे सिरियल नंबरचे जागा आहेत, या जागांसाठी तुमचं वर्किंग सॅटर्डे, संडे हॉलिडे असणार आहे. तसेच शिफ्टवाईज अशी ही ड्युटी या पदांसाठी असणार आहे. यामध्ये काही जे पद आहे, सिरियल नंबर 1 ते 16 या पदांसाठी देखील कोणकोणत्या फॅसिलिटी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहे, संपूर्ण डिटेल तुम्हाला PDFमध्ये बघायला मिळणार आहे. ऑनलाईन पद्धतीत तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. यासाठी ॲप्लिकेशनची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. 9 ऑगस्ट 2025 ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट, पब्लिक सेक्टरचे जे एम्प्लॉय अशा उमेदवारांना नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे.
तसेच या रिक्रुटमेंट प्रोसेसच्या वेळेस कोणकोणते ओरिजिनल डॉक्युमेंट आणि सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी तुम्हाला तुमच्यासोबत ठेवणं आवश्यक असणार आहे, त्याची देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी चेक करू शकता. फॉर्म भरताना जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरवरती तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन TIFR मार्फत केलं जाणार आहे. तर अशा पद्धती मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.